आज काय झाले, सकाळपासूनच पाऊस सुरू झालाय, काय कळलं नाही. धुवून धुवून वाळू घातलं आणि सगळा पाऊस आला, सगळी भिजली धुणं ही आणस्तवर. पावसाने आज काय नकोच केलंय. मिरच्या आणि वांग्याचा तर नांदच खोळा. कसलं वारं सुटलंय हो का, गार लागायला लागलेले आता. वारं पाऊस सगळं संगट. पोरं शाळेतनं भिजून आली, सगळं झालं. हिथली कपडे वाळली नाही, ती घरात आणून ठेवल्या ती. आणि मस्त असा पाऊस येतो या. आज श्रावण महिना लागल्या का वाटायला लागले या. चिक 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 रातच्या धरणं पण आणि सकाळ धरणं काही करत नाही, काम तर काय नाही. घरातल्या चुलीचं सरपण आणाय चालली होती, पाऊसच यायला लागलाय आता, चुलीला सरपण नाही घरात, काय करायचं. गुरं पण नाहीत आणली, गुरांना मकवान टाकते तिथंच काढून. थोडं चिमचिम कमी झालं सरपणाचं वजन आणते. आणि तुम्हाला ती वांगी आणि मिरच्या कशा टवटवी टवकारलेल्या आहेत ना, ते आता तिकडं जाऊन दाखवते. थांबा थोडा पाऊस कमी होत्या, थंडी वाजायला लागली लय. आता तर खूपच वाढला. आज काय खरं नाही, पाऊस काय उघडत नाही आज, सगळ्या कामाला डचू, कुठलंच काम होत नाही आज. बघू जवा उघडल तवा, कवा उघडल तवा करायचं काम. आता पडली का हो बाजरी तुमची?
बाजरी कुठं तरी पडली, पण पाखरांनी लय खाल्ली या.
तुम्हाला म्हणलं होतं मी तसलं बांधा, पण तुम्ही काय बांधलं नाही.
आता बांधलं होय की बाई ती, पण त्यांनी पाखरं आहे नाही तीच थांबा नाही तीच त्यांनी पाहिजे ती.
हो का, ही भेंडी मस्त उगवून आली, तुम्हाला दिसते हो का आता ही छान छान अशी. आणि पाऊस चालू आहे, थोडी कमी झालाय थोडा, व्हायची येतोय उली उली. तर म्हणलं इकडं चला अश्विनीचं काय चाललंय बघा. दीदीची मम्मी पण आलती, मला म्हणले चल अश्विनीच्या घरी जाऊ, पाणी साचलंय मस्तपैकी. की दोन तीन वापर लावायचं राहिलेलं भाजी. आत्यान ती म्हणलेलं आम्ही येताना बी घेऊन होतो, आत्यांचा तपास नाही काय नाही, बी राहिलं सगळं. आणि आता बघा आता नारळ खुळा मिरची आली का नाही. तांब्यानी पाणी घालाय नको, कळशीनी नको, तांब्यानी पाणी काल घालायचं होतं होय. रातच्या दरम्यान पाऊसच उघडला नाही, म्हणलं असं नको हिला तारा जीवाला तांब्यानी पाणी घालायला. आणि <laughs> मस्त आले का नाही हो का वांग फिंग आता दिसायला लागले, एकच नंबर. पाऊस पण थोडा कमी व्हायला लागला, भिजली होती थोडं व्हायचं ही झाले.
बघू बाई उघडती का नाही दार, आता वाजवावं लागतंय.
हा बाय बसलेली घरात, पण त्यांना वाटलं अश्विनी झोपली काय अजून, म्हणून माझ्याकडे आल्या. पावसात छत्री घेऊन आल्यात, म्हणल्या घरी काहीच कर म्हणाया. <laughs> म्हणल्या म्हणल्या असतं चला रेशमाकडून जाऊन येऊ. माझं पण छान जेवणही झालं आणि म्हणलं मिरची फिरची एकदम टवटवीत झाली, पाणी नाही, एकच नंबर नुसता. आणि वारा अनेक सुटले, मग अनेक पाऊस येतोय का काय काय माहित नाही. तर असो मला सगळं माझं आज काम राहिले. आज कामाच्या पुढं आणि पावसाच्या पुढं इलाज नाही. गुरु हो का इकडे इथं इकडं चरते तर गाय सुटली का काय? नाही सुटली. आता काय करते, व्हायची एका साईडला आणून बांधते इकडंच आणि मग वाण काढते आणि त्यांना टाकते. बघू तर असं कसा वाटला शुभ दुपार, कसा वाटला एवढी सांगा. आणि बऱ्यापैकी झाला बराच पाऊस झालाय, पाणी साचले तुम्ही तर बघितलं. चला अश्विनीच पण काय चाललंय बघून येते. घसरतंय
तिला झाले का?
गळलं वय ग?
नाही ग.
नाही ना गळत आता नाही.
तुम्हाला लय काळजी कर. कळलं का?
आणि ही कोणाबरोबर आली?
ती किती वेळ झाली? तास झाला आली.
आणि पावसात का कसं
पावसाच्या अगोदरच आली आहे.
मग ह्या पोरी कुठं ग म्हणल्या रुकुली शेती थांबलोय, मग काय माहिती. चिवे पावसात भिजली का तू?
फोन केलता का?
मी नाही बोलणार.
ती नको बोलू. अण्णा मला म्हणला माझं दप्तर आणि सायकल पोरी तिकडंच ठेवून आयात.
हा. मी वट बघते वाट जेवायसाठी, मला तर लय भूक लागली.
मी आम्ही जेवलो आताच, ज्ञानू आणि चिऊ आणू थांबले ते. असू दे तर येत्याला आता पाऊस थोडा कमी झालाय, दप्तर आणि भिजत्यान म्हणून नाही गळलं असो.